Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुवारी म्हणजेच तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीजेचा शुभ सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान चित्रगुप्तची पूजा केली जाते. तसेच वही, पेन आदी साहित्याची देखील पूजा केली जाते. परंपरेनुसार या दिवशी भावांनी बहिणीच्या घरी जाऊन भोजन करावे आणि पैसे, कपडे इत्यादी काही भेटवस्तू देऊन बहिणीचा सन्मान करावा. त्यामुळे भावाचे वय आणि कीर्ती वाढते असे मानले जाते. कार्तिक महिन्याच्या द्वितीयेला भाऊबीजेचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळा लावते आणि त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी मनोभावे प्रार्थना करते. शास्त्रानुसार भाऊबीज या पर्वाची सुरुवात भगवान यमराज यांनी केली आहे. यमराज यांनी एक वरदान दिले आहे की जो भाऊ यमद्वितीया म्हणजेच कार्तिक शुक्ल द्वितीया तिथीला आपल्या बहिणीच्या हाताचे अन्न खाईल त्याच्यावर अकाल मृत्यूचे भय दूर राहील. या दिवशी यमराज हे यमुना म्हणजेच आपल्या बहिणीच्या घरी राहतात. त्यामुळे यमुना नदीच्या काठी भाऊबीजेचे पूजन करणे खूप शुभ आणि लाभदायक मानले जाते. शास्त्रानुसार भाऊबीजचा सण शुभ मुहूर्तामध्ये म्हणजेच दुपारी साजरा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. पण यावेळेस भाऊबीजेवर राहुकाळचा प्रभाव राहणार आहे. पंचांगानुसार राहुकाळ तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन दोन वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला चुकूनही भावाचं औक्षण किंवा त्याला टिळा हा लावायचा नाही आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तो दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच विजय मुहूर्त हा दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तो दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गोधुली मुहूर्त जो संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन संध्याकाळी सहा वाजे वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काही मुहूर्तांमध्ये सुद्धा आपण आपल्या लाडक्या भावाचं औक्षण हे करू शकतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायाने सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येकाला भाऊबीजच्या दिवशी आपल्या भावावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या भावावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती आपल्याला कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
भाऊबीजेच्या दिवशी यमुनेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. यम आणि यमुनेच्या कथेमुळे या दिवशी यमुनेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी यमुना नदीत स्नान केल्याने यमराज व मृत्यूचे भय राहत नाही. असे मानले जाते की भाऊबीजेच्या दिवशी यमुना नदीत स्नान करणाऱ्या बंधू भगिनींना पुण्य प्राप्त होतं. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे, नाहीतर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू किंवा भगवान गणेशाची पूजाही करायची आहे. या दिवशी बहिणी भावाच्या हाताला कुंकू आणि तांदळाचा लेप लावतात आणि त्यावर पाच विड्याची पाने, सुपारी आणि चांदीचे नाणे ठेवतात. नंतर भावाच्या हातावर धागा बांधून पाणी शिंपडून भावाच्या दीर्घायुष्यासाठी मंत्राचा उच्चार करतात. काही ठिकाणी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावतात, त्याला औक्षण करतात आणि भावाच्या मनगटावर धागा बांधतात. मग ती तिच्या भावाला मिठाई भरवते आणि दोघे एकमेकांना भेटवस्तू देतात. भाऊबीजेच्या दिवशी भावाला औक्षण करणाऱ्या ताटामध्ये आवर्जून आपल्याला कुंकू, फुले, अक्षता, सुपारी, विड्याची पानं, चांदीचे नाणे, नारळ, फुलांच्या माळा, मिठाई, धागा, केळी असावी. या सर्व गोष्टींशिवाय भाऊबीजेचा हा सण अपूर्ण मानला जातो. शुभ मुहूर्तावर बहिणी त्यांच्या भावाच्या कपाळावर आदराने टिळक लावतात. हा टिळक दीर्घायुष्य आणि समृद्धीची कामना दर्शवितो. टिळक लावल्यानंतर भावासाठी आरती केली जाते आणि त्याच्या सुख, शांती आणि कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली जाते. भाऊ आपल्या बहिणीला विविध प्रकारच्या भेटवस्तू देतात. अनेक भागामध्ये बहिणी आपल्या भावांना नारळ भेट देतात, जो शुभतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी यमदेवासाठी एक दिवा देखील लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या भावाला अकाल मृत्यूचं भय राहत नाही. साक्षात यमराजांनी असे म्हटले आहे की भाऊबीजेच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे येऊन तिच्या हातून टिळा लावून जेवण करेल त्याला अकाल मृत्यूचं भय राहणार नाही. अशा रीतीने आपल्याला बहीण भावाचं जे सुंदर नातं आहे म्हणजेच भाऊबीजेचा सण हा साजरा करायचा आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आता जर तुमचा भाऊ तुमच्या घरी ओवाळणी करण्याकरता येत असेल तर तुम्हाला भावाला दारामध्ये उभं केल्यानंतरच हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतरच त्याला घरामध्ये घ्यायचं आहे.
पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या भावाच्या भरभरून प्रगती होण्याकरता, त्याच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता, त्याला उदंड आयुष्य लाभण्याकरता करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला जेव्हा आपण आपल्या भावाचं औक्षण करणार आहेत त्या वेळेत करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला चार लवंगा घ्यायच्या आहेत, चार काळी मिरी घ्यायची आहेत, तसेच का चार आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. उडदाची डाळ घ्यायची नाही, आपल्याला अखंड काळे उडीद घ्यायचे आहेत. ज्या लवंगा, काळ्या मिरी तसेच काळे उडीद आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता या चार काळी मिरी, चार लवंगा तसेच चार काळे उडीद जे आहेत ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. भावाचं औक्षण करून झाल्यानंतर भावाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या गोलाकारमध्ये उतरवून टाकायच्या आणि त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर नेऊन टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या भावाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. भाऊबीजच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिच्याकडून ओवाळून घेतो, तिच्या हाताने बनवलेला स्वयंपाक ग्रहण करतो, त्या भावाचं आयुष्य वाढतं, त्याला मान, सन्मान, कीर्ती वाढते. म्हणूनच प्रत्येक भावाने आवर्जून आपल्या बहिणीच्या घरी जायचं आहे आणि बहिणीकडनं ओवाळून घ्यायचं आहे, कारण हा बहीण भावाचा अतिशय प्रेमाचा, जिव्हाळ्याचा सण आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या भावाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.